नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण जरासुद्धा पाण्याचा न वापर करता वाफेवरची भरली वांगी करणार आहोत.
आणि
ही भरली वांगी ना अगदी चार ते पाच दिवस खराब होत नाहीत. तर ही नेमकी कशी बनवायची, चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा छान ताजी अशी काटेरी वांगी घेतली. भरली वांगी किंवा खारं वांगं करायचं असेल ना तर अशी छोटी छोटी आणि काटेरी वांगी घ्यायची, जे की ना ही वांगं चवीला खूप असं असतं. आता काय करायचं, वांग्याचा जो पाठीमागचा देठ असतो का नाही तो काढलेला आहे आणि वांगं हे आपल्याला मधीतनं चिरून घ्यायचं आहे. आपण ही भरली वा वांगी करत आहोत, त्याच्यामुळे ना ही वांग्यांना बघा अशा चिरा मारून घ्यायच्या मध्येतून, म्हणजेच की आपल्याला मसाला ह्याच्यामध्ये भरता यावा ना त्यामुळे. आता बाकीचे सुद्धा वांगे असे चिरून घेत आहे, पण बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, वांगे किडकीसुद्धा असतात, त्याच्यामुळे ना असं आपल्याला बघून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे वांगं जरा किडकंच आहे म्हणून ह्या वांग्याचा अर्धा भाग जो आहे ना तो काढून टाकलेला आहे, जितपत किडका आहे तिथं, आणि जो भाग चांगला आहे की नाही तो घेतलेला आहे. वांगी ना अशी ताजी कोवळीच घ्यायची आहेत बरं का, जून म्हणजेच की निबार ज्याच्यामध्ये बी झालेत ना अशी घ्यायची नाहीत. बघा तुम्हाला आतनं मी सगळी वांगी दाखवली कशी कोवळी आहेत, म्हणजे जास्त जून किंवा ह्याच्यामध्ये बिया जास्तीच्या नाहीत. आता जसजशी वांगी चिरेल तस तशी ह्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, म्हणजे काळी पडत नाहीत. आता पुढे आपण काय करायचं ते पाहूया. तर गॅसवरती कढई ठेवले, कढईमध्ये अर्धी वाटी इतके शेंगदाणे भाजून घेणार.
आहोत.
शेंगदाणे हे मध्यम आचेवरती छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवरती भाजलात ना शेंगदाणे लगेच भाजले जातील, म्हणजेच की डागले जातील, पण शेंगदाणे आतनं कच्चे राहतील, त्याच्यामुळे मंद आचेवरती हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्याच्यामुळे ना आपलं खारं वांग्याचं जे खारं असतं ना ते खायला चविष्ट लागतं. शेंगदाणे भाजून झाले की मग ह्याच्यामध्ये दोन चमचे इतके तीळ घातलेले आहेत, तीळसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ चांगले तटतट असे उडू लागले की समजायचं तीळ पण भाजलेत आपले. आता शेंगदाण्याचे वरचे सालं काढून दाखवते बघा तुम्हाला, छान मस्तपैकी असे भाजलेत. इतपत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजलेले शेंगदाणे तीळ आपण खाली एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये इथं एक वाटी इतकं खिसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं वापरू शकता, पण जे खारं वांगं किंवा भरली वांगी ही करत आहोत ना ती जास्त दिवस टिकत नाहीत, म्हणजे लवकरच खराब होतात आणि चवीत पण फरक पडतो. त्याच्यामुळे सुकंच खोबरं वापरायचं आहे. छान असं खरपूस हे सुकं खोबरं भाजून वापरल्यामुळे ना खारं वांगं चवीला तर लागतंच आणि जास्त दिवस सुद्धा टिकतं. खोबरं भाजत असताना तेल टाकण्याची गरज नाही, कारण खोबऱ्यामध्ये स्वतःच असं तेलकटपणा असतो, त्याच्यामुळे आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा छान भाजून झालं की गॅस बंद केलेला आहे आणि खोबरंसुद्धा शेंगदाणे तीळ भाजलेल्या ताटामध्ये काढून घेतले आहेत. आता हे खूप गरम आहे, त्याच्यामुळे आपण पूर्णपणे हे थंड झाल्यानंतरच वाटून घेणार आहोत. गरम असताना जर मिक्सरला तुम्ही बारीक करायला गेला तर मिक्सरच्या भांड्यामध्ये गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते. शिवाय गरम गरम आपण हे मिक्सरला फिरवल्यामुळे ना ह्याच्या वाफेमुळे ओलसरपणा येतो आणि हे जे वाटण आहे ना ते आपलं ओलं बनतं, त्याच्यामुळे असं आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच वाटून घेणार आहोत.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत.
साधारण
सहा ते सात इतक्या लसणाच्या पाकळ्या घातल्यात, अर्धा चमच इतके जिरे घातलेत. आता आपण मिक्सरला हे वाटून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर इथं मिक्सरच्याच भांड्यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा वापरू शकता, म्हणजेच की मी कोथिंबीरसुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण बारीक चिरून मी वापरणार आहे त्याच्यामुळे मिक्सरला मी लावलेलं नाही. आता वाटण बघा जरासुद्धा पाणी न वापरता केलेलं आहे ना, आपल्याला बिलकुल सुद्धा बारीक करायचं नाही, असं मोठं मोठं म्हणजेच की भरड असं दळून घ्यायचं आहे आपल्याला.
वाटण
आता बघा बाकीचं सर्व जे वाटण आहे ना ते एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आतापर्यंत आपण ह्याच्यामध्ये मसाले वापरले नव्हते. तुम्हाला हवं तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये मसाले घालून फिरू शकता. इथं आपण काही मसाले घालणार आहोत. तर आता आपल्याला घालायचं चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमच. तिखटसाठी आपण वापरणार आहोत कांदा लसूण मसाला दोन चमचे, अर्धा चमच इतकं मिरची पावडर, अर्धा चमच इतकी धना पावडर, पाव चमच इतका गरम मसाला. गरम मसाला घरी केलेला आहे त्याच्यामुळे तो स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे थोडाच वापरलेला आहे. हळदसुद्धा घरी दळलेलीच आहे त्याच्यामुळे थोडीच वापरली, साधारण पाव चमचला पण कमीच. अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा जेणेकरून हा मसाला छान चटपटीत असा बनतो. लिंबाचा रस पिळत असताना त्याच्यामधल्या काही बिया पडल्यात ना त्या मी बाजूला करून घेत आहे. आता इथं भरपूर अशी बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व आपण छान असं मिसळून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर इथं तुम्ही दोन चमचे तेल वापरलात तरीसुद्धा चालेल, पण पाणी मात्र जरासुद्धा वापरायचं नाही. आता ना आपल्याला हे सर्वांचा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे आपण जे मसाले वापरले ना त्या सर्वांचा एकजीव व्हायला हवा. आपण ही भरली वांगी करत आहोत त्याच्यामुळे ना आपल्याला ह्याच्यामध्ये तिखटसाठी कांदा लसूण मसालाच वापरायचा आहे.
रंग
रंग छान यावा ह्याच्यासाठी ना मिरची पावडर वापरलेली आहे. आता बघा मसाला छान चोळून घेतला, सर्वांचा एकजीव झालेला आहे आणि मसाला बघा आपला छान सुटसुटीत तयार झालेला आहे. आता हा मसाला ना तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवला तर अगदी आठवडाभर खराब होत नाही. हा मसाला वापरून तुम्ही भरली भेंडी करू शकता, भरली ढोबी मिरची करू शकता, त्याचबरोबर भरली कारली करू शकता. वेगवेगळ्या भाज्यामध्ये हा मसाला तुम्ही वापरू शकता. तर आज आपण इथं भरली वांगी करत असल्यामुळे हा मसाला आपण वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. वांगी बघा तुम्हाला ह्या पद्धतीने चिरायला सांगितले होते जेणेकरून आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला भरायला येईल. मसाला हा आपल्याला छान दाबून दाबून जेवढा भरता येतो तेवढा भरून घ्यायचा, कारण जेवढा मसाला असेल ना तेवढं हे भरली वांगी खायला छान लागतात. मसाला बघा असाच आपला सुटसुटीत व्हायला हवा. हा मसाला करण्यासाठी ना कुठेही पाण्याचा वापर केलेला नव्हता, त्याच्यामुळे हा मसाला जास्तीत जास्त दिवस टिकतो. जर तुम्ही हा मसाला ना पाट्यावरती वाटून जर केला ना तर आणखीनच चवीला जास्त ही भरली वांगी लागतात. बघा इथं मसाला ह्या पद्धतीने असा दाबून दाबून भरलेला आहे जेणेकरून तो लवकर बाहेर निघायला नको. सर्व सर्व वांगी इथं भरून झालीत आणि आपला इतपत हा मसाला उरलेला आहे. आता हा कुठे मसाला वापरायचा तुम्हाला पुढे दाखवते. आता सर्व वांग्यामध्ये इथं आपला मसाला तर भरून झाला. आता पुढे काय करायचं बघा, कढईमध्ये ना अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकले जेणेकरून कढई खराब न व्हायला नको. वरती चाळण ठेवले आणि चाळणीवरती आपल्याला एक एक करून ही वांगी अशी ठेवून घ्यायची.
आहे.
आपण वाफेवरची भरली वांगी करत आहोत त्याच्यासाठी ना इथं एक पाच ते सहा मिनिटाची आपण ह्या वांग्यांना वाफ देणार आहोत जेणेकरून ही आपली वांगी शिजतील. म्हणजेच की वांगी शिजवत असताना कुठेही करपणार नाहीत, शिवाय पाण्याचा वापर होणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला ही एक स्टेप करून घ्यायची आहे. आता याच्यावरती झाकण ठेवलं एक पाच मिनिटासाठी. ही वांगी कवळी असल्यामुळे ना लगेच शिजली जातात बरं का, जास्त सुद्धा शिजवून घ्यायची नाही.
बघा सुरीने इथं मी चेक करत आहे तर सुरी लगेच खूप असते, म्हणजेच की आपली वांगी छान प्रकारे वाफवले गेलेत असं समजायचं. आता आपण ही चाळण जी आहे ना ती खाली काढून घेणार आहोत. वांगी ना ह्याच्यापेक्षा गाळसुद्धा जास्तीची शिजवायची नाहीत, नाहीतर वांगी ही आपली लूज पडतात आणि हा मसाला ह्याच्यातून बाहेर निघतो. बरेच जण बघा जास्तीचं तेलकट खात नाहीत किंवा तेलाचे पदार्थ खात नाहीत, मग ते हे वाफेवरचं ना वांगं खाऊ शकतील. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण जरासुद्धा तेलाचा वापर केलेला नव्हता. आपण ही वांगी आणखीन छान चविष्ट चटपटीत लागण्यासाठी आणखीन एक स्टेप करणार आहोत. ते म्हणजे कढईमध्ये दोन पळी इतकं तेल गरम करून घेतलं आणि आपला जो उरलेला मसाला होता बघा, तुम्हाला सांगितलं होतं पुढे कुठे वापरायचा ते सांगते. तो मसाला घालून ना साधारण अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा बरं का, त्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत. नंतर एक एक करून ही वांगी आपल्याला अलगदपणे ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. वांग्यांना ना वरून रंग छान यावा ह्याच्यासाठी मी थोडीशी हळद वापरलेली आहे, अगदी नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला ही तर परतत असताना मात्र एक काळजी घ्यायची आहे, अलगद हाताने पर परतून घ्यायचं आहे. म्हणजेच की अगोदरच आपली ही वांगी वाफवली गेलेली आहेत, मग ह्याच्यामधला मसाला जो आहे ना तो बाहेर निघू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला हलक्या हाताने अशी वांगी ही परतून घ्यायची आहेत, जेणेकरून त्याचा मसाला बाहेर येणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जास्त हलवतसुद्धा बसायचं नाही, एकदा ते दोनदाच हे परतत राहायचं आहे आपल्याला. झाकण ठेवून साधारण एक मिनिटाची इतकंच आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, नाहीतर हे वांगं तळायला चिटकलं जाईल, कारण आपण कुठेही पाण्याचा वापर केलेला नव्हता. बघा तेलावरती छान अशी ही वाफ काढून घेतल्यामुळे वांगी खायला आणखीन चविष्ट लागतात. आणि साधारण तुम्हाला सांगायला गेलं तर पाच ते सहा दिवस ना हे वांगं बिलकुल सुद्धा खराब होत नाही. फक्त वांगी करत असताना तुम्हाला ज्या टिप्स सांगितल्यात ना खराब होऊ नये म्हणून त्या टिप्स वापरून तुम्ही हे वांगं करू शकता. तुम्हाला इथं बघूनच समजत असेल हे वांगं किती चमचमीत आणि चविष्ट झालेलं आहे. अगदी तोंडाला पाणी सुद्धा सुटलं असेल, पटकन घेऊन खावा की काय. खरंच खूप छान चविष्ट ही भरली वांगी होतात, नक्की मी सांगते म्हणून करून बघा. आता तुम्ही म्हणाल वाफेवरती ही वांगी वाफवून घेण्याच्या ऐवजी तेलावरती शिजून घेतली तर चालणार नाही का? तसं केलं तरीसुद्धा चालेल, पण बऱ्याच वेळा ना मसाला हा करपला जातो. पण अशी स्टेप केल्यामुळे जरासुद्धा मसाला करपलेला नाही किंवा ह्याला जरासुद्धा वास येत नाही मसाला करपल्याचे. शिवाय ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर केला नाही, त्यामुळे ही पद्धत मला योग्य वाटते. तुम्हाला हवं तर वांगी भरून डायरेक्ट तेलामध्ये शिजून घेतला तरीसुद्धा चालेल, ही पूर्णपणे तुमची आवड आहे. आता बघा खरं तर वांग्यासोबत भाकरी छान लागते, पण सध्या माझ्याकडे चपाती होती म्हणून चपातीसोबत खाल्लं, खूप छान लागलं, जरासुद्धा कमी अधिक करण्याची गरज नाही. तर ह्या वांग्याला भरली वांगी म्हणतो, बरेच जण खारं वांगं किंवा वांग्याचं भरीत असं म्हणत असेल. तुम्ही काय म्हणता नक्की कमेंटमध्ये सांगा.
असे
साधे सोपे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.